काल परवापर्यंत मुंबईची महापालिका फक्त कार्यकर्त्यांपर्यंत असल्याचं दिसत होतं साधारण कोणत्याही निवडणुकीत एक अंडरकरंट दिसत असतो मुंबईची निवडणूक चार दिवसावर आली तरीही अशा कोणत्या निवडणुका आहेत असं वाटत नव्हतं ठाकरे एक झालेत फडणवीसांनी संपूर्ण इलेक्शन आपल्या हातात घेतलीय तरी म्हणावा असा इम्पॅक्ट ग्राउंडवर जाणवत नव्हता आता हा इम्पॅक्ट न जाणवण्याचा सर्वाधिक तोटा होणार होता तो ठाकरेंना त्याचं कारण म्हणजे अशावेळी तुम्ही मतदान होण्याचं त्यातही कार्यकर्ता टू कार्यकर्ता पातळीवर मतदान होण्याचा धोका जाणवत होता कार्यकर्त्यांच्या पातळीवर मतदान झालं सर्वसामान्य मतदार बाहेर पडले नाहीत तर भाजपचा फायदा होणार हे स्पष्ट आहे कारण कार्यकर्त्यांचं जाळं त्यांना मतदानाच्या बूथपर्यंत आणणारी यंत्रणा आणि मतदान करून घेण्याची यंत्रणा भाजपकडेच आहे तसं बळ भाजपचं आहे पण हे वातावरण फिरल्याचं दिसलं ते कालच्या सभेतून उद्धव ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी आणि राज ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी या दोन गोष्टी एकत्रित दिसून आल्या आणि ठाकरे बंधूंच्या सभेला अभूतपूर्व गर्दी झाली गर्दी मोठी होती पण यातही आशिष शेलार यांच्या फॅन पेजवर वरून सभेपासून दूरवरचा व्हिडिओ पोस्ट करून सभा फ्लॉप झाल्याचं सांगण्यात येऊ लागलं अर्थात यावर शेलारांचं फॅन पेजच ट्रोल झालं अर्थात ठाकरेंच्या या सभेचा धसका घेऊन ही सभा कशी फ्लॉप झाली हे भाजप सातत्याने सांगणार हे स्पष्ट होतच ठाकरे संपलेत युतीला वेळ झालाय आता ठाकरेंचं काही उरलं नाही या सगळ्या नरेटिव्हला मुठमाती देत ही सभा टेसात हेट झाली आणि त्यामुळे मुंबईत इलेक्शनचं वातावरण झालं असं म्हणता येईल सभेचा नेमका इम्पॅक्ट काय झाला काय होतोय या एका सभेमुळे वातावरण कसं फिरू शकतं समजून घेऊया या व्हिडिओतून सर्वात पहिला समजून घेऊया त्या आत्तापर्यंतच्या मर्यादा काय होत्या मराठी माणसांसाठी ठाकरे बंधू एकत्र झालेत असं सातत्याने सांगण्यात येत होतं तरीही हा मेसेज सर्वसामान्य मराठी मुंबईकरांसाठी किती महत्त्वाचा ठरणार हे गरजेचं होतं कारण भाजप हे दोन्ही बंधू स्वतःच्या अस्तित्वासाठी एकत्र आलेत असं सांगत होतं दोन्हीकडून राजकीय चिखलफेक होत होती आणि मराठी मतदार शांततेत पाहत होता त्याचं महत्वाचं कारण म्हणजे काही झालं तरी भाजपच जिंकतं आणि भाजपला हरवता येत नाही हे नरेटिव्ह भाजपने निवडणुकीपूर्वीच काही जागा बिनविरोध करून ठाकरेंकडे उमेदवारच नाहीत भाजपच जिंकणार आहे असं नरेटिव्ह तयार करण्यात यश मिळवलं होतं आता याचा इम्पॅक्ट काय होतो तर भाजपविरोधाची मतं प्रत्यक्ष मतदानासाठी बाहेर पडणं अवघड ठरू शकणार होतं आपण मतदान केलं तरीही भाजपच जिंकणार असेल तर कशाला वेळ घालवावा असं सर्वसामान्य भाजपविरोधात मतदान करणाऱ्यांचं होत होतं त्यातही इलेक्शनचा बेसिक नियम म्हणजे हरणाऱ्या व्यक्तीला मतदान केलं तर आपलं मत वाया गेलं अशी भावना यामुळे ठाकरेंना मतदान केलं तरी ते वायात जाईल असं मत देखील तयार होण्यास पूरक वातावरण करण्यात येत होतं या सभेनं या सर्व मतांना मुठमाती दिली असं आपल्याला म्हणता येतं त्याचं कारण म्हणजे झालेली गर्दी सभेला जी गर्दी झाली ती अभूतपूर्व होतीच शिवाय पाटलांच्या शेतात मक्याची कणसं आम्ही नाही आणली भाड्याची माणसं या घोषणा लोक स्वतहून उत्स्फूर्तपणे आली आहेत हे सांगणाऱ्या होत्या पर्यायाने काय झालं तर ठाकरेंच्या सभेत मुंबईतला मराठी माणूस एकवटला पेटून उठला हे दृश्य स्वरूपात दिसण्यास मदत झाली आता या एकमेव गोष्टीमुळे मराठी माणूस जो मतदानापासून अलिप्त राहिला असता तो बाहेर पडण्यास मदत होऊ शकते अर्थात हा मतदार जोपर्यंत बाहेर पडणार नाही तोपर्यंत हवा तो इम्पॅक्ट ठाकरेंना मिळणार नव्हता ना सभेमुळे झालेला दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे ही निवडणूक लोकांची करणं आवश्यक होतं राज ठाकरेंच्या भाषणामुळे ही निवडणूक लोकांची होताना दिसतीये ते सातत्याने आता घरात बसलात तर संपून जाल असं सांगत आहेत कशा प्रकारे अदाणी भाजप सर्वसामान्य मुंबईकरांना संपवून टाकतील हे पोटतिडकीने सांगत आहेत पर्यायाने ही निवडणूक फक्त ठाकरेंच्या अस्तित्वाची न राहता ती सर्वसामान्य मराठी मुंबईकर माणसांची असल्याचे मत राज ठाकरे आपल्या सभेतून तयार करू शकले आहेत यामध्येच मुंबई तोडण्याचं नरेटिव्ह देखील महत्त्वाचा इम्पॅक्ट करताना दिसून येते आजवर प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेनं मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असं नरेटिव्ह मांडलं यावेळी मात्र राज ठाकरेंचा फोर्स इथे महत्त्वाचं काम करताना दिसतोय कारण राज ठाकरेंनी वाढवण बंधारापासून कशाप्रकारे विकासकामं वसई विरार या दिशेने चालू असल्याचं सप्रमाण लोकांना दाखवून दिलंय बुलेट ट्रेन सुरत ते मुंबई अशीच का होतीये गुजरातच्या दिशेनेच हे सगळं का चालू आहे हे सांगत अदाणींच्या माध्यमातून कशाप्रकारे मुंबई गुजरात हे कनेक्ट केलं जात असल्याचं दाखवलं जात हा फॅक्टर या सभेतून अगदी ठासून समोर आला पर्यायाने मराठी माणसांचे एकजोट होण्यास अँटी उत्तर भारतीयपेक्षा अँटी गुजराती सेंटीमेंट तयार होण्यास राज ठाकरेंमुळे मदत होताना दिसतीये सभेचा तिसरा महत्त्वाचा फॅक्टर सांगायचा तर मुस्लिम दलित नरेटिव्ह भाजपने अकोटच्या निमित्ताने एमआयएमसोबत जाण्याचा निर्णय घेऊन स्वतःच्याच पायावर दगड मारला आहे जी भाजप हिंदुत्वावर इलेक्शन मोठं करण्याच्या तयारीत होती ती भाजप त्यांच्या बोगस हिंदुत्वाचे वाभाडे आपण सत्तेतून काढणार हा ठाकरेंचा इशारा ऐकताच बॅकफूटवर गेली एकीकडे राज ठाकरे आपल्या भाषणाची सुरुवात मराठी बंधूंनो अशी करत आहेत तर उद्धव ठाकरे माझ्या तमाम हिंदू बंधूंनो अशी करत आहेत ठाकरेंचा हा बॅलन्स महत्वाचा ठरणार आहे कारण मुंबईत मोठ्या प्रमाणात कोकणी मुसलमान देखील आहेत अशावेळी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महत्त्वाचे योगदान असणाऱ्या शाहीर अमर शेख यांची आठवण म्हणून उद्धव ठाकरे काढत आहेत आता शाहीर अमर शेख यांच्या नावाला मुस्लिम म्हणून भाजपने विरोध केला तर भाजप मराठी विरोधात असल्याचं नरेटिव्ह उभं राहू शकतं अर्थात गुड मुस्लिमचा धागा पकडून भाजप कशाप्रकारे सिलेक्टिव्ह हिंदुत्ववाद पुढे आणत आहे हे सांगून ठाकरे भाजपची कोंडी करत असल्याचं दिसून येऊ लागलंय एकीकडे उद्धव ठाकरे अमर शेख यांचं नाव घेऊन मुस्लिम बाजू सांभाळतायत तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संदर्भ देऊन राज ठाकरे दलित नरेटिव्ह खेचून घेत आहेत डॉ बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका मुंबई महाराष्ट्रापासून दुरावू नये यासाठी महत्त्वाची ठरली होती संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मुंबई महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगत अशी लॉजिकली मांडण्यात डॉक्टर बाबासाहेबांची भूमिका मोठी होती पण त्यांचे योगदान अनेकदा बाजूला सारलं जातं ठाकरेंनी आंबेडकरांच्या या भूमिकेचे योगदान सांगितल्याने मराठी फॅक्टरसोबत दलित बांधव जोडण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते थोडक्यात काय तर संविधान बदलाच्या भूमिकेमुळे मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडले आणि मवियाला त्याचा लोकसभेला फायदा झाला आतापर्यंत मराठीसाठी ठाकरे एक झाले हे परसेप्शन आणलं जात होतं पण ते दोन्ही बाजूने तयार होताय का या मर्यादा दिसत होत्या किमान या सभेतून या मर्यादा दूर होऊ शकतात असं सध्या तरी दिसून येतंय असं आपल्याला म्हणता येतं अजून तीन दिवस मतदानाला आहेत इथपर्यंत हेच वारं कायम ठेवणं ते वाढवणं आणि प्रत्यक्ष मतदान दिवशी मराठी माणसांच्या रांगा मतदान केंद्रावर लागल्या तर त्याच दिवशी ठाकरे भावांनी धमाका केला असं आपल्याला म्हणता येतं तुर्तास तरी सभेनं वातावरण निर्मिती झालीये असं आपल्याला म्हणता येतं एवढं नक्की तुम्हाला काय वाटतं मुंबईत ठाकरे ब्रँड धमाका करणार का तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा